छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे. आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील तमाम लोकांना सांगू इच्छितो की छावा चित्रपट जो आज चौदा फेब्रुवारी रोजी जो रिलीज झाला आहे तो प्रत्येक मराठ्याने, प्रत्येक घरातल्या मराठी माणसाने, छोट्या मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत, अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाने बघितला पाहिजे. माझ्या स्वराज्याच्या जडणघडणीपासून ते आत्तापर्यंतच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी झाल्या, अनेक गोष्टी घडून गेल्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की छत्रपती शिवाय छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या माझ्या स्वराज्याला प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढवण्यासाठी माझ्या शंभूराजाने जो केलेला त्याग आहे, माझ्या शंभूराजाने दाखवलेलं जे शौर्य आहे ते आत्ताच्या या एकविसाव्या युगातल्या प्रत्येक मराठी माणसानं, प्रत्येक मराठी स्त्रीनं हे बघितलं पाहिजे आणि त्याचसोबत स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रयत्न देखील केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी खरं तर हा चित्रपट बघणं अतिशय गरजेचं आहे. मी फर्स्ट डे फर्स्ट शो बघितलेला आहे आणि परत दुसऱ्यांदा बघायला जाणार आहे, कारण या चित्रपटाच्या माध्यमातून प्रत्येकाला कळलं कळलं पाहिजे की अरे आमचे शंभूराजे काय होते, त्यांचं शौर्य काय होतं. मी तुम्हाला विनंती करतो की प्रत्येकाने खरं तर हा चित्रपट आवर्जून आपल्या सहकुटुंबासह बघायला जा, कारण हे तुमचे आमच्या स्वाभिमानाची गोष्ट आहे, तुमच्या आमच्या अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, एवढीच विनंती आहे. जय हिंद, जय शिवराय.